नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस श्रावण शुक्ल सप्तमी हा दिवस असतो शिळा सप्तमी, जिला शीतला सप्तमी असंही म्हटलं जातं आणि योगायोगाने श्रावणातला दुसरा सोमवारसुद्धा याच दिवशी आलेला आहे. प्रत्येक श्रावणी सोमवारी आपण शिवामुठीचा एक उपाय करत असतो, म्हणजे शिवलिंगावर शिवामूठ तर वाहतोच, त्याचबरोबर शिवामुठीचं जे काही धान्य आहे ते वापरून आपण एक उपाय करत असतो आणि तो उपाय खास अकाली मृत्यू टाळण्यासाठी केला जातो. त्याचबरोबर ज्या महिला विवाहित आहे त्यांच्यासाठी सुद्धा एक उपाय आहे. त्यांनी कोणत्या झाडाची पानं शिवलिंगावर वाहायची आहे आणि ती वाहण्यामागे नेमकं काय कारण आहे, विवाहित महिलांनीच ती का वाहायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या मुलांची ज्या मुलींची लग्न जमत नाहीये, लग्न जमण्यामध्ये काही अडचणी येत आहे त्यांच्यासाठी सुद्धा एक उपाय या व्हिडिओमध्ये आहे. त्याचबरोबर तुम्हाला शत्रुपीडा असेल, आजार असेल, भयानक दुःख असेल किंवा तुमची एखादी अधुरी इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही या दिवशी रात्री एक प्रभावी मंत्र म्हणायचा आहे. झोपण्याच्या अगोदर तो मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि त्यानंतरच तुम्ही झोपू शकता. तर सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नेहमीप्रमाणे दुसऱ्या श्रावणी सोमवारी सुद्धा सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. स्नान असेल, स्वच्छतेची कामं असतील तर ती सगळी आपल्याला आटोपून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवात सूर्यपूजेने करू शकता, त्यानंतर तुळशीला पाणी घालू शकता आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या देवपूजेला सुद्धा लागलं तरीसुद्धा चालेल. आता या दिवसाचं महत्त्व असं आहे की दुसऱ्या श्रावणी सोमवारी योगायोगाने शिळा सप्तमी आलेली आहे. पार्वती रूपी शीतला माता, तर तिची पूजा या दिवशी केली जाते. तर शीतला देवीचं एक स्वरूप असं आहे की ती गाढवावर बसलेली असते, तिच्या हातामध्ये सूप, त्याचबरोबर झाडू असतो आणि एक खिरीचं किंवा अन्नाचं भांडं असतं. अशा पद्धतीने या शीतला देवीचं स्वरूप आहे. उत्तर भारतामध्ये या देवीची जास्तीत जास्त पूजा केली जाते. शीतला किंवा शिळा अशा दोन नावांनी तिला ओळखलं जातं आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा बऱ्याच जणांची कुलदेवी ही शीतला माता असते. तर पार्वती मातेचा किंवा दुर्गा देवीचाच अवतार म्हणून तिच्याकडे पाहिलं जातं आणि आपल्याला या दिवशी तिची पूजाही करायची असते. आपल्या देवघरामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल किंवा पार्वती मातेची सेपरेट मूर्ती किंवा फोटो असेल, तिचीही पूजा आपण या दिवशी करू शकतो. किंवा मग शिवलिंगामध्ये त्यांचा संपूर्ण परिवारच समाविष्ट झालेला आहे, त्यामुळे आपण फक्त शिवलिंगाची पूजा केली तरीसुद्धा चालतं. तर या दिवशी विवाहित महिलांनी शिवलिंगावर सात कडुनिंबाची पानं अर्पण करायची आहे. कडुनिंबाची पानं ज्यांच्यामध्ये शीत प्रकृती आहे किंवा ती थंड असतात म्हणून आपल्याला उमापती महादेव की जय असं म्हणत म्हणत शिवलिंगावर ती पानं अर्पण करायची आहे. आता विवाहित महिलांनीच हे काम का करायचं आहे, कारण महादेवांनी आपल्या जटेमध्ये गंगेला स्थान दिलेलं आहे आणि जास्तीत जास्त व्रतवैकल्ये जी आहेत महादेवांची ती विवाहित महिला करतात किंवा मग विवाह झाल्यावर पतीच्या रक्षणार्थ म्हणा किंवा पतीच्या दीर्घायुष्यासाठी म्हणा, मुलाबाळांच्या कल्याणासाठी म्हणा, एक विवाहित महिला हे व्रत करत असते. मग आता विवाहित महिलांनी परत असा प्रश्न विचारू नका की ताई सौभाग्यवती महिलाच पाहिजे म्हणजे सवाष्णच पाहिजे का, की ज्यांचे पती हयात आहेत, असं नाही. ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे, भलेही त्यांचे पती हयात असो किंवा नसो, अशा सर्व विवाहित महिलांनी आपल्या मुलाबाळांच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या पतीच्या चांगल्या आरोग्यासाठी किंवा संपूर्ण कुटुंबाच्या कल्याणासाठी, त्याचबरोबर कडुनिंबामध्ये असलेल्या थंड गुणधर्मापायी आपल्याला ती पानं शीतला सप्तमीच्या दिवशी म शिवलिंगावर अर्पण करायची असतात. त्यावेळेस तुम्ही प्रत्येक पान अर्पण करताना ते पालथं करून शिवलिंगावर वाहायचं आणि उमापती महादेव की जय किंवा शीतला माता की जय असं म्हणत म्हणत ते पान शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. कडुनिंबाच्या पानांना आपण एक लक्ष्मीचं स्वरूप म्हणून सुद्धा बघतो, त्यामुळे त्याचबरोबर एक त्याच्यामध्ये आरोग्यदायी गुणधर्म आहेत. बऱ्याच औषधी गोष्टींमध्ये या कडुनिंबाच्या पानांचा वापर केला जातो. तर हे सगळं लक्षात घेता आपल्याला कडुनिंबाची पानं दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवलिंगावर आठवणपूर्वक अर्पण करायची आहेत. या दिवशी तुम्ही शिळा सप्तमीच्या निमित्ताने शिळा सप्तमीची कथा तर ऐकू शकता, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये ज्याच्यावर तुम्ही स्वयंपाक बनवतात, मग ती तुमची शेगडी असेल, चूल असेल किंवा गॅस असेल, त्याची पूजा तुम्हाला आठवणीने करायची आहे. आणि तुमच्या घरामध्ये समजा कोणी पाण्यात बुडून मृत्यू पावलेला असेल किंवा भलेही तुम्ही कधी पाण्याच्या ठिकाणी गेलात तर तुम्हाला तिथे गेल्यानंतर भीती वाटू नये. बऱ्याच जणांना असं होतं की जलाशयाच्या ठिकाणी गेल्या गेल्यावर भीती वाटते किंवा काही जणांच्या कुटुंबात अशा घटना घडलेल्या असतात की पाण्यामध्ये पडून काही व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे. तर एक प्रकारे आपल्या मनातलं भय काढून टाकावं तर आपली ही शिळा सप्तमीची जी काही कथा आहे, हवं तर मी कम्युनिटी पोस्ट ती टाकेल, त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल. तर मग जलाशयाच्या ठिकाणी ज्या ज्या देवी देवतांचं वास्तव्य असतं तिथे जाऊन तुम्हाला पूजा करायची असते आणि त्या दिवशी तिथे तुम्ही नैवेद्य म्हणून काय वाहायचं असतं तर एक काकडीचं पान घ्यायचं किंवा कोणत्याही ज्या वेली असतात, ज्याला आपण म्हणतो की भोपळ्याचा वेल असेल किंवा काकडीचा वेल असेल किंवा आपली जी घोसाळी किंवा ज्याला आपल्या महाराष्ट्रामध्ये गिलके असंही म्हणतात किंवा दोडका, या ज्या वेलभाज्या असतात तर त्यापैकी कशाचंही एक पान तुम्ही घेऊ शकतात. कथेमध्ये असं सांगितलेलं आहे की तुम्ही काकडीचं पान घ्यावं, त्याच्यावर दही भात आणि लोणचं घालावं आणि एक शिवराई आणि सुपारी म्हणजे नाणं आणि सुपारी त्याच्यावर ठेवावी आणि नंतर तुम्ही जिथे तळं असेल तर त्या ठिकाणी हे सगळं नैवेद्य म्हणून अर्पण करावं. त्याचबरोबर तुम्ही प्रार्थना करायची आहे की पाण्यापासून आमच्या घरातल्या कोणत्याही व्यक्तीला कोणत्याही प्रकारचं भय अजिबात राहू नये. तर तुम्ही ज्या साती आसरा असतात त्यांच्या मंदिरात जाऊनसुद्धा या गोष्टी अर्पण करू शकतात किंवा बऱ्याच वेळा त्यांचं जे स्थान आहे ते अडीअडचणीच्या ठिकाणी पाण्याच्या ठिकाणीच असतं, तिथेही तुम्ही अर्पण करू शकतात. आणि पाण्याच्या ठिकाणी बऱ्याचशा देवता असतात. आपल्या नाशिकला पाण्यामध्ये हनुमानसुद्धा आहेत बघा, तर तिथे जाऊनसुद्धा तुम्ही या गोष्टी नैवेद्याच्या स्वरूपात अर्पण केल्या तरीसुद्धा चालतं. कारण महादेव महादेव तर आहेच रुद्र अवतार, त्याचबरोबर हनुमान जे आहेत ते सुद्धा रुद्रच आहेत, त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही हा नैवेद्य अर्पण केला किंवा अजून कोणत्या देवी देवता असतात की ज्या पाण्याच्या ठिकाणी असतात तर तिथे सुद्धा तुम्ही हा नैवेद्य अर्पण करू शकतात. तुम्हा सर्वांना माहितीच आहे, प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवलिंगावर शिवामूठ म्हणून एक धान्य वाहिलं जातं. एक प्रकारे धान्याद्वारे आपण तो शिवलिंगाचा अभिषेकच करत असतो. तर दुसऱ्या श्रावणी सोमवारी शिवलिंगावर आपल्याला तीळ वाहायचे असतात. पांढरे तीळ आपण शिवलिंगावर शिवामूठ म्हणून वाहू शकतो. फक्त ज्यांना पितृदोषापासून मुक्ती हवी आहे, शत्रुपीडा असेल किंवा काही भयानक आजार असेल तर याच्यासाठी तुम्ही काळे तीळ शिवलिंगावर वाहू शकता. पण ज्या सौभाग्यवती महिला शिवामुठीचं व्रत करत आहेत त्यांनी मात्र शिवलिंगावर पांढऱ्याच तिळाची शिवामूठ वाहावी. आता ही पूजा तुम्ही तुमच्या घरी करणार असाल किंवा मंदिरात जाऊन करणार असाल तरी पण तिथे तुम्ही शिवामूठ म्हणून हे तीळ वाहू शकतात. बाकी जो उपाय तुम्हाला करायचा आहे अकाल मृत्यूचं भय टळावं म्हणून, कारण आजकाल हे प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे आणि तरुण तरुण व्यक्ती निघून जात आहे. प्रत्येकाला म्हणजे मृत्यू तर त्रिकालबाधित सत्य आहे, पण अकाली कुणाला जर मृत्यू आला तर घरातल्यांची अवस्था काय होते हे आपण सगळेजण जाणतो. म्हणजे भलेही आपल्या कुटुंबात नाही पण आपण बातम्यांमध्ये बघतो किंवा इतरांच्या कुटुंबातलं जेव्हा ऐकतो तेव्हा आपलंही मन दोन तीन दिवस कुठेच लागत नाही. एक प्रकारची हुरहुर मनाला लागते किंवा दुःख मनाला ते त्रास देत असतं. तर मग तुम्ही हा तिळाचा उपाय या सोमवारी करा. प्रत्येक सोमवारी जी शिवामूठ असते तर त्या शिवामुठीमध्ये जे धान्य असतं तर त्या धान्याचा उपयोग करून आपल्याला हा उपाय करायचा असतो. मागच्या सोमवारी मी तुम्हाला अशाच पद्धतीने तांदळाचा उपाय सांगितला होता. या सोमवारी तुम्ही काय करायचं, तुम्ही मंदिरात जाऊन पूजा करून आलात, तिथे शिवामूठ वाहिली किंवा घरी पूजा केली, घरी शिवामूठ वाहिली, काही हरकत नाही, पण उपाय तुम्हाला घरी करायचा आहे. म्हणजे ज्यांनी मंदिरात जरी शिवामूठ वाहिलेली असेल तरी पण हा उपाय तुम्ही घरी करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला एक विड्याचं पान लागतं. तर विड्याचं पान अशा पद्धतीने ठेवायचं घरी देवघरामध्ये की त्याचा देठ देवाकडे असला पाहिजे आणि दुसरी बाजू जी आहे ती आपल्याकडे असली पाहिजे. तर त्या पानावर तुम्हाला तेल किंवा तूप लावून ठेवायचं आहे आणि त्याच्यावर तीळ ठेवायचे आहे. दिवसभर फक्त तुम्ही ओम नमः शिवाय किंवा महादेवांचा कोणताही एक मंत्र म्हणून अगदी चिमूटभर तीळ आणि ते तेल किंवा तूप लावलेलं पान फक्त देवघरामध्ये ठेवायचं आहे.
संध्याकाळी काय करायचं, जेव्हा प्रदोष काळाची वेळ होते तेव्हा तोंड हातपाय व्यवस्थित धुवायचे, म्हणजे तुम्ही फ्रेश व्हायचं, कारण दिवसभरात आपण बऱ्याचशा गोष्टी करत असतो, तर थोडंसं पावित्र्य राखायला हवं, म्हणून आपण जरासं फ्रेश व्हायचं. त्यानंतर देवघरामध्ये दिवा लावायचा आणि तुम्ही त्या तेल किंवा तूप लावलेल्या पानावर जे काही तीळ ठेवलेले होते तर ते साईडला काढून घ्यायचे आणि ते पान जे आहे ते दिव्यावर धरायचं, जेणेकरून तेल तूप लावल्यामुळे काय होईल, ते पान असं काळपट होईल, त्याच्यावर एक प्रकारचं काजळ तयार होईल. त्यानंतर तुम्ही त्या काळ्या झालेल्या पानावर तीळ ठेवून ते सुद्धा काळपट करून घ्या. तुमच्या हाताच्या मुठीमध्ये ते दाबून धरा. महामृत्युंजय मंत्र म्हणा, त्याचबरोबर महादेवांकडे प्रार्थना करा, आमच्या घरावर कोणत्याही प्रकारचं अकाल मृत्यूचं संकट येऊ देऊ नका. आणि घराच्या बाहेर जायचं आणि ते काळे तीळ तुम्हाला फेकून द्यायचे आहे. शिवामुठीचा हा उपाय अत्यंत कामात पडतो, अत्यंत लाभदायी आहे आणि प्रत्येक सोमवारी जी शिवामूठ असते तर त्या धान्याचा वापर करून सेम याच पद्धतीने उपाय आपल्याला करायचा असतो. एकदा की तुम्ही ते तीळ फेकून दिले की पुन्हा मागे वळून बघायचं नाही आणि ज्या व्यक्तीने म्हणजे घरातल्या ज्या व्यक्तीने हा उपाय केला तर त्याने घरात आल्यावर सर्वप्रथम हातपाय धुवायचे आणि त्यानंतर पुन्हा एकदा देवाचं दर्शन घेऊन मग आपल्या कामाला लागायचं आहे. आता यानंतरचा उपाय आहे तो खास अविवाहित मुला-मुलींसाठी आहे, ज्यांची लग्न जमत नाही, लग्न जमण्यासाठी खूप अडचणी येत आहे किंवा वय निघून चाललं पण तुमचं लग्न काही होईना, तर तुम्ही शिळा सप्तमीच्या निमित्ताने म्हणजे या दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने हा उपाय नक्की करून बघा. तुमचं लग्न लवकरात लवकर होऊन जाईल महादेव आणि पार्वती मातेच्या कृपेने. शिळा सप्तमी आणि शीतला सप्तमी म्हणजे काय, ती श्रावण शुक्ल सप्तमीला येते. सात या आकड्याला खूप जास्त महत्त्व आहे आणि आपले जे विवाहामध्ये फेरे घेतले जातात ते सुद्धा सात असतात. सात जन्म, सात वचनं किंवा सगळं काही म्हणजे सात या अंकाला महत्त्व आहे. आणि योगायोगाने हा श्रावणाचा दुसरा सोमवारसुद्धा श्रावण शुक्ल सप्तमीला आलेला आहे. तर त्यानिमित्ताने हा उपाय तुम्ही केला तर तो खूप जास्त प्रभावी ठरेल. तुमची लग्न लवकरात लवकर होऊन जातील. तुम्हाला काय करायचं आहे, पाच पानं फुलं घ्यायची आहेत, तर ती कोणती कोणती, तर तुम्हाला दुर्वा लागतील. तुम्ही दोन दुर्वा घेऊ शकतात, म्हणजे एकच दुर्वा आपण कधी देवाला वाहत नाही, त्यामुळे दोन दुर्वा आणि त्यांची जणू काही ती जोडी आहे, अशा पद्धतीने दोन दुर्वा घ्यायच्या. एक बेलाचं पान घ्यायचं, म्हणजे तीन पानं असलेलं एक बेलाचं पान. त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे जास्वंदाचं फूल, गोकर्णाचं फूल आणि तुम्हाला घ्यायचं आहे धोत्र्याचं फूल. झाल्या या पाच वस्तू. त्यानंतर तुम्ही जेव्हा शिवलिंगाची पूजा कराल सर्वप्रथम पाण्याने अभिषेक करा. त्यानंतर शिवलिंगाला तुम्ही भस्म किंवा चंदन यापैकी काहीतरी गंध लावा. म्हणजे या दोन गोष्टी तर सुरुवातीला तुमच्याकडून होणार आणि त्यानंतर तुम्ही या पाच वस्तू उमापती महादेव की जय, उमापती महादेव की जय असं म्हणजे शिवपार्वतीचं एकत्रित नाव घेऊन तुम्ही ते वाहायचं आहे. आणि तुमच्या मनातली जी काही विवाहाची इच्छा आहे, तुम्हाला चांगला वर मिळावा, तुम्हाला चांगली वधू मिळावी, तर ही इच्छा सांगत सांगत आणि महादेव पार्वतीचं नाव घेत घेत तुम्हाला या वस्तू अर्पण करायच्या आहे. या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या, दुर्वा असेल, बेलपत्र असेल, धोत्र्याचं फूल असेल, त्याचबरोबर जास्वंदाचं फूल असेल, आणि गोकर्णाचं फूल असेल तर प्रत्येकाला काही ना काही अर्थ आहे, जसं की दुर्वा वंशवृद्धीचं प्रतीक, बेलाचं पान त्यामध्ये तीन पानं असतात, ब्रह्मा विष्णू महेश यांचं ते प्रतीक असतं. त्याचबरोबर गोकर्णाचं फूल ज्याला गाईच्या कानासारखा किंवा एक कानासारखा आकार आहे तर ते सुखसमृद्धीचं प्रतीक आहे. गोकर्णालाच अपराजिता किंवा काही ठिकाणी रानतूर या नावांनी ओळखलं जातं. तर तुम्हाला तुमच्या जीवनात सुखसमृद्धी हवी आहे तर गोकर्णाचं फूलसुद्धा त्यामध्ये आलंच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही जास्वंदाचं फूल आहे त्याचा रंग असतो लाल आणि शिवलिंगामध्ये गणपती बाप्पांचा सुद्धा वास आहे, म्हणजे ते सुद्धा त्यामध्ये समाविष्ट आहेत. आणि लग्नकार्य म्हटलं की त्यामध्ये गणेश पूजा ही सर्वप्रथम आलीच, म्हणजे त्यांना आपण सर्वप्रथम मान देतो. त्यामुळे गणपती बाप्पांना वाहण्यासाठी म्हणून ते जास्वंदाचं फूल आणि धोत्र्याचं फूल किंवा धोत्र्याची कोणतीही एक वस्तू जी असते, धोत्र्याचं फळ असेल, मूळ असेल, पान असेल, फूल असेल, तर या गोष्टी बऱ्याच वेळा पुत्रप्राप्तीसाठी किंवा आपल्याला इच्छित संतती प्राप्तीसाठी म्हणून सुद्धा शिवलिंगावर अर्पण केल्या जातात. किंवा आपल्या जीवनामध्ये ज्या काही विषारी गोष्टी आहेत, नकारात्मक गोष्टी आहेत तर त्या निघून जाव्या यासाठी सुद्धा तुम्ही धोत्र्याचं फूल त्यामध्ये वाहायचं आहे. तुमची लग्न खोळंबलेली असतील तर ती सुद्धा लवकरात लवकर होऊन जातील. श्रावण शिळा सप्तमी आणि दुसरा श्रावणी सोमवार खूप चांगला योग आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय आठवणीने आणि आवर्जून करा. आता या व्हिडिओमधला सगळ्यात शेवटचा भाग, आपल्याला दुसऱ्या श्रावणी सोमवारी झोपण्या अगोदर महादेवांचा एक सर्वशक्तिशाली मंत्र म्हणायचा आहे. या मंत्राच्या प्रभावाने आपल्या जीवनामध्ये जी काही भयानक दुःख असतील किंवा ज्या काही यातना आपण भोगत असू तर त्या सगळ्या दूर होऊन जातील. काही ठराविक इच्छा तुमची असेल तर ती सुद्धा पूर्ण होऊन जाईल. मंत्र नीट ऐका. हा मंत्र आपल्याला सात वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर झोपायचा आहे. ओम नमो भगवते रुद्राय, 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 ओम नमो भगवते रुद्राय. हा मंत्र तुम्ही सात वेळा नक्की म्हणा आणि या मंत्राचा प्रभाव नक्की काय होतो हे तुम्हाला सुद्धा लवकरच समजेल. म्हणजे हळूहळू तुम्हाला पूर्ण श्रावण महिन्यातच या मंत्राचे अनुभव बघायला मिळतील. चला तर मग तुम्हाला मी भेटते पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, उपयोगी वाटला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. ओम नमः शिवाय.